नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील मोठ्या खुलाशावर, जिथे सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिलांचा लाभ थांबवण्यात आला आहे, कारण त्या या योजनेतून अपात्र ठरल्या आहेत. काहींनी एकापेक्षा जास्त योजना घेतल्या, तर काहींनी खोटा अर्ज केला आणि काहींनी तर पुरुष असूनही या ठिकाणी अर्ज केले. हे खरोखर धक्कादायक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या अपात्र महिलांची माहिती कोणी दिली, तसेच काय कारणे होती लाभ थांबवण्यामागे आणि आता शासन यापुढे कारवाई काय करणार. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा स्कीममध्ये पारदर्शकता कशी ठेवायची हे आपण सर्वांनी समजून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक महत्त्वाची सामाजिक योजना आहे, जी राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी सुरू करण्यात आली. यामध्ये दरमहा पंधराशे रुपये सन्मान निधी लाभार्थ्यांना दिला जातो. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, त्यांचे सन्मानपूर्वक जीवन सुनिश्चित करणे आणि गरजू महिलांना थेट बँक खात्यात निधी जमा करून घेणे होता. तर या योजनेत जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत दोन पॉईंट पाच कोटींहून अधिक अर्ज प्राप्त झाले होते. यातील सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी महिलांना जून महिन्याचा सन्मान निधी अदा करण्यात आलेला आहे. मात्र काही अपवाद आणि अपात्र लाभार्थ्यांमुळे शासनाने या योजनेतील पारदर्शकतेवर लक्ष केंद्रित केले आणि पुढील पाऊल उचलले. तर अपात्र ठरलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख योजना अर्जामागचं सत्य काय आहे? तर महिला व बालविकास विभागाच्या शासनाच्या इतर विभागांकडून संपूर्ण लाभार्थी छा यादीची छाननी केली. यामध्ये महिला माहिती व तंत्रज्ञान विभागाने एक धक्कादायक माहिती उघड केली. सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असतानाही लाभ घेत होते. ही संख्या खूप मोठी आहे आणि यामुळेच सरकारने तात्काळ कृती सुरू केली. काही अर्जदार इतर योजनांचा लाभ घेत होते, जसे की संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना. तर काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त महिलांना लाभ मिळत होता. हे नियमांच्या विरोधात आहे. काही प्रकरणांमध्ये जर तर पुरुषांनी महिलांप्रमाणेच अर्ज केल्याचं समोर आलं. ही एक सरळ सरळ फसवणूक केलेली आहे. तर अनेक अर्जदारांची माहिती आधार, बँक खाते, मतदार यादीशी जुळत नव्हती. या सर्व बाबींची माहिती आधार डाटाबेस, एस ई सी सी इतर शासकीय यादींशी समांतर करून निष्पन्न झाली आहे. या माहितीच्या आधारे शासनाने एक ठाम निर्णय घेतला आणि जून दोन हजार पंचवीसपासून या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांचा लाभ हा तात्पुरता थांबवला आहे. पण लक्षात ठेवा, हे स्थानिक स्थगन नाही. या अर् सर्व अर्जांची पुनर्शहानिशा संबंधित जिल्हाधिकारी जिल्हाधिकारीकडून केली जाणार आहे. जो कोणी खरोखर पात्र असेल किंवा त्याला पुन्हा योजनेचा लाभ दिला मिळेल.
मात्र जो चुकीच्या पद्धतीने अर्ज करून शासनाची दिशाभूल करत होता त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. तर कारवाई काय होणार, तर या प्रकरणांमध्ये शासन अजिबात सौम्य राहिलं नाही. शासनाने स्पष्ट केले आहे की दोन पॉईंट पंचवीस कोटी लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी नियमितमध्ये वितरित केला आहे. अपात्र महिलांची माहिती सध्या पुन्हा तपासली जात आहे. पात्र ठरलेल्यांना पुढील हप्ते वेळेवर मिळतील. हे सर्व प्रोसेस जिल्हा प्रशासन, माहिती विभाग, महिला व बालविकास विभाग यांच्या समन्वयाने चालू आहे. जर तुमचा हप्ता आलेला नसेल आणि तुम्ही पात्र असाल तर तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयात किंवा तालुका महिला व बालविकास कार्यालयात संपर्क साधू शकता. तर तुमचं नाव अपात्र यादीत नसेल तर यासाठी काय कराल, तर त्यासाठी तुम्हाला तुमचा आधार कार्ड अपडेट करायचा आहे, तुमचं बँक खाते सक्रिय आहे का हे चेक करून घ्यायचं आहे, एकाच घरात दोनपेक्षा जास्त अर्ज झालेले आहेत का हेही तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. वरील सर्व गोष्टी तुम्ही तपासून घ्या. जर काही चूक असेल तर ती तात्काळ दुरुस्त करून घ्या, जेणेकरून शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ फक्त पात्र व गरजू महिलांसाठीच आहे आणि तो तुम्हाला मिळेल. तर याचीच एक या ठिकाणी ट्विटरवरती आदिती तटकरे यांनीही पोस्ट केलेली आहे, तीही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, शासनाने घेतलेला हा निर्णय पारदर्शकता वाढवण्यासाठीचा महत्त्वाचा आहे. गरजूंना मदत पोहोचवण्यासाठी अपात्र अर्जदारांना वेगळी बा वेगळीच बाजूला करण्याची ही योजना आहे. आपण सर्वांनीच ही माहिती आपल्या गावात वस्तीत पोहोचवली पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा गरजू महिलांपर्यंत आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. सरकारचं हे पाऊल योग्य आहे का?